जय श्रीकृष्ण माऊली. रक्षाबंधन म्हणजे काय? रक्षाबंधनाचा हा सण खूप पवित्र आहे. नुसतं नटायचं थटायचं आणि राखी बांधायची असं याच्यात नाही, कारण बहिणीने राखी बांधावी आणि भावानी वचन द्यावं का ताई, मी तुझं रक्षण करील, मी कधीच तुझ्यावर आच येऊ देणार नाही, हे भावांनी बोलावं आणि ताईनी पण गोड मानून आनंदाने स्वीकार करावा. ह्यालाच म्हणतात रक्षाबंधन. तेच लक्ष्मीने बळीराजाकडून मागून घेतलं होतं आणि ही कथा मी तुम्हाला सांगितलेली आहे. पहिल्या कविता किती छान होत्या, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठे होऊ, किती छान वाटत होतं त्या कवितेमध्ये. पण लहानपणापासून जर तुम्ही म्हातारपणापर्यंत नातं निभवलं तर हे कलियुग टिकून राहील आणि ह्या कलियुगात तिरस्कार वाढणार नाही. मला जास्त काही सांगायचं नाही बहीण भावाविषयी, पण माझं एवढंच म्हणणं आहे हात जोडून का बहिणींनी पण चांगलं राहू आणि भावानी पण चांगलं सांभाळावं. अहो, ती द्रौपदी धर्माचा भाऊ मानला होता, पण श्रीकृष्ण परमात्म्यानं त्या द्रौपदीचं वचन निभावलं. जरीचा पदर फाडून दिला तर किती वस्त्र पुरवले सांगा बरं. जाग जागी त्या द्रौपदीला संकटातून वाचवलं. जर एवढी कथा सांगत बसलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, पण सगळ्यांना माहिती आहे महाभारत. श्रीकृष्णाने द्रौपदीचं वचन कसं निभावलं. अहो, सतत त्या पांडवाचा सहाय्यकारी होता श्रीकृष्ण परमात्मा. तसंच ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई 2च वर्षाची होती, पण ती तिच्या 3 भावंडांना कसं सांभाळलं माहितीये? त्यांना आईची आठवण येऊ दिली नाही हो. एवढं त्या मुक्ताईनं त्या ज्ञानदेव, निवृत्ती आणि सोपाना ह्यांना सांभाळलं. ह्यांचे आदर्श आपण घ्यायलाच पाहिजे. नुसतं बहिणीनंच नातं नाही निभावलं. निवृत्तीनाथ सगळ्यात मोठे होते, त्यांनी सगळे भावंड गेल्याच्या नंतर त्र्यंबकेश्वरला जाऊन समाधी घेतली. ह्याला म्हणतात बंधुप्रेम. बहीण भावाचं नातं जर या कलियुगात टिकवायचं असेल तर निवृत्ती ज्ञानेश्वर यांचे आदर्श घ्या, श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांचा आदर्श घ्या, लक्ष्मी आणि बळीराजा ह्यांचे आदर्श घ्या. कारण आपल्याला पण त्याच्यातून काहीतरी त्या कथेतून बोध झाला पाहिजे आणि आपल्याला पण कळलं पाहिजे का बाबा ह्या कलियुगात एवढंच आयुष्य आहे आणि आपले ऋणानुबंध टिकून राहिले पाहिजेत. सगळेच भाऊ सारखे नसतात, पण काही काही भावांना असं वाटतं का बहीण आली तर आपल्याला काहीतरी गिफ्ट द्यावं लागेल, पण तिची काही इच्छा नसते. कारण धन हे कुबेराचे आहे आणि देह हा काळाचा आहे. म्हणून ह्या कलियुगात जर आपल्याला शांत चित्ताने जर राहायचं असेल आणि देह भगवंताच्या कारणी लावायचा असेल, देह भगवंताच्या कारणी लावायचा असेल आणि जिला भाऊ नाही तिने श्रीकृष्णाला भाऊ मानावं आणि द्रौपदीसारखं रक्षण करून घ्यावं. आणि जिला भाऊ आहे तिने श्रीकृष्णाला त्या भावामध्ये बघावं आणि तिचं पण तिनं रक्षण करून घ्यावं, कारण श्रीकृष्णच माझं रक्षण करत आहे असं समजावं.